मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात श्री दत्त जयंती बुधवार दिनांक 7 डिसेंबर रोजी महानुभाव पंथीय भाविकांच्या वतीने 14 चौक वाडा परिसरातील श्रीकृष्ण मंदिरात श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. श्री दत्तप्रभूंनी मानवाचे निसर्गाशी नाते अधोरेखित केले आहे. निसर्गातील विविध घटक मानवासाठी उपकारक असल्याचे ते सांगतात. निसर्ग हा सर्वात मोठा गुरु आहे. पृथ्वीकडे क्षमा हा गुण आहे. तिच्याकडे मोह, माया, मत्सर हे विकार नाहीत. वृक्ष देखील मानवाला भरभरून देतो असा संदेश दत्त जयंती निमित्त देण्यात येतो. दत्त जयंती साजरी करायची म्हणजे त्यांच्या भक्तांनी अंतकरणपूर्वक स्मरण करून त्यांची कृपा संपादन करणे. संत एकनाथ महाराजांनी केलेल्या आरतीत दत्तसेवेने व दत्तकृपेने काय फल प्राप्ती होते हे सोपेपणाने सांगितले आहे. श्री दत्तात्रयांचे स्वरूप त्रिगुणात्मक त्रिमूर्ती असलेले ब्रह्मा, विष्णू, महेश अशा स्वरूपाचे आहे. सत्व, रज आणि तम हे त्रिगुण तसेच या गुणांचे प्रतीक म्हणजेच त्रिमूर्त दत्त. निर्मिती, पालन, संहार हे त्यांचे कार्य. देव आणि मुनिवर त्यांचे ध्यान करतात. आपण प्रपंचात राहूनही परमार्थिक वाटचालीसाठी गुरुमंत्र घेऊन साधक बनू शकतो. मंत्र स्मरणात्मक साधनेतून श्री दत्ताचे दर्शन होऊ शकते अशी दत्तोपासकांची दृढ श्रद्धा आहे. म्हणून दत्त जयंती निमित्त विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. सिन्नर शहरातील महानुभाव पंथीय भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या 14 चौक वाड्यातील श्रीकृष्ण मंदिरात श्री दत्त जयंती निमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यात पहाटे देवाला स्नान घालून पूजा अर्चना करण्यात आली. ध्वजारोहण करून दत्त जयंती उत्सवाला सुरुवात करण्यात आली. यावेळी महानुभाव पंथीय भाविकांनी मनोभावे श्री दत्तात्रयांचे दर्शन घेत विडा अवसर केला व सोबत खिचडी प्रसादाचा आस्वाद घेतला. दत्त जयंती निमित्त माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल उदय सांगळे, उत्तम गीते, भाऊसाहेब गीते, सविता कोठूरकर, विकास गीते, महेश गीते, जयश्री महानुभाव, विद्याताई लासूरकर, कल्पना महानुभाव, ज्योती महानुभाव, उर्मिला महानुभाव, योगेश महानुभाव, मंगला झगडे, कैलास कोठूरकर, रोहिणी कुरणे, चंचल लासूरकर, योगेश महानुभाव, मुकुंद खेळ, शरद गांजवे, सोन्या शिंगाडे आदींसह भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला.
जय कृष्ण, जय श्री चक्रधर. आज आपल्या इथं दत्त जयंती निमित्त आज सुवर्ण महोत्सव साजरा होत आहे. तरी आपल्या आज चक्रधर स्वामी इथे 10 महिने यांनी दिवाळी साजरी केली आहे आणि हे महानुभाव पंथाचं काशी असं मानलं जातं आणि या मंदिर खूप पुरातन आहे. तरी आज इथे सकाळपासून 4 वाजेपासून स्नान, उटी, उपर आणि रथाची यात्रा काढली जाते आणि मिरवणूक पूर्ण गावातून सर्व गल्लोगल्ल्यांनी काढून आणि तिची इथे परत तिची हे केली जाते, मंदिरात स्थापना केली जाते. आणि असे चक्रधर स्वामी यांच्या कथा खूप पुरातन आहेत. आणि आज या चक्रधर स्वामीचं मंदिर आज मोठ्या सिन्नरमधील मध्यस्थानी असून सर्व सिन्नरमधील भाविक या दर्शनासाठी येतात आणि दत्त जयंती हा मोठा थाटात सण साजरा करतात. म्हणून आम्ही या परमेश्वराचे सर्वांना सुखी ठेवो असेच त्यांच्या चरणी लीन होऊन सर्व सिन्नरकरांचं हे एक महानुभाव पंथाचं मोठं स्थान आहे आणि या स्थानाला महानुभाव पंथात फार मोठं महत्त्व आहे. तरी येथील सर्व महाराष्ट्रातून नव्हे तर पूर्ण भारतातून लोक या मंदिरात दर्शनासाठी येतात. जय श्री कृष्ण, जय चक्रधर स्वामी.
इथे 14 चौकाच्या वाड्यामध्ये सिन्नर शहरामधलं 14 चौकाचा वाडा, इथे दत्त जयंती मोठ्या उत्सवात साजरी होते आणि सकाळपासून इथे 4 वाजल्यापासून स्नान, उटी, उपार आणि संध्याकाळी महाप्रसाद होणार आणि सगळ्या गावातून मोठी मिरवणूक आम्ही काढतो. या 3 वर्षापासून मिरवणूक निघाली नव्हती करोनामुळे, पण या वर्षी आम्ही मोठी उत्सवात ही मिरवणूक काढतो आहे. तर महाप्रसादाचा मोठा प्रसाद लाभ घ्यावा ही सगळ्यांना महानुभाव पंथाकडून, सगळ्या पुजाऱ्यांकडून सगळ्यांना आमंत्रण आहे. आणि संध्याकाळी भजन 10 ते 12 वाजेपर्यंत भजन आहे. 7 वाजल्यापासून भजन आहे.
आज श्री दत्त जयंती, दत्तगुरूंचा जन्मदिवस. गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे मासामध्ये सर्वोत्तम मास कोणता तर मार्गशीर्ष महिना. आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर सर्वोत्तम जर जो कोणता दिवस असेल तर तो श्री दत्त जयंतीचा दिवस. आणि आज तो दिवस आणि आज ही दत्त जयंती आपल्या इथे सिन्नरमध्ये 14 चौक वाड्यामध्ये श्रीकृष्ण मंदिर म्हणून महानुभावपंथी हे जे श्रीकृष्ण मंदिर आहे येथे साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा मोठ्या थाटामाटात उत्साहाने साजरा होत आहे. तरी देखील सर्व सिन्नर नगरीमधील तसेच इतर सिन्नर नगरी तसेच नाशिक जिल्हा तसेच पूर्ण संपूर्ण भारतातून वेगवेगळे म्हणजे भक्तजन हे या मंदिरामध्ये भेट देण्याकरता येत असतात. आज येथे आलेल्या सर्व भक्तांचे या मंदिराच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत आहे. तसेच या मंदिरामध्ये इथे हे मानवापंथीय श्रीकृष्ण मंदिर म्हणजे 11व्या शतकात श्री चक्रधर स्वामींनी इथे भिल्लमड या ठिकाणी येऊन 10 महिने वास्तव्य केलेले हे पवित्र ठिकाण आहे. आणि अशा या ठिकाणी या महानुभाव पंथाचे जे संस्थापक श्री चक्रधर स्वामींनी या मानव सांगितल्यानुसार या मानवा पंथाचे जे आद्य गुरु आहे, आदि कारण जे आहे ते श्री दत्तात्रय प्रभू. आणि या दत्तात्रय प्रभूंची जयंती आज या सिन्नरमध्ये 14 चौकवाडा येथे मोठ्या आनंदाने साजरी करण्यात येत आहे. तरी देखील भाविकांनी याचा श्री दत्तप्रभूंच्या दर्शनाचा लाभ घ्यावा.
दंडवत प्रणाम. आज दत्त जयंतीनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे मी सर्व आमच्या पुजारी वर्गाच्या वतीने तसेच ट्रस्ट समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करते. आलेल्या सर्व लोकांनी जी काही आज दत्त जयंती निमित्त मिरवणूक निघणार आहे त्या मिरवणुकीचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते.
दत्त जयंतीनिमित्त आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी पहाटे 5 वाजता देव दत्तात्रय महाराजांचा जन्म झाला. नंतर तिथून पुढे विडा अवसर झाला. विडा अवसरानंतर आता 12ची आरती होईल, उपहार होईल. संध्याकाळी भोजनाची आहे सोय आणि सर्व सिन्नर गावातून रथ मिरवणूक सर्व गावातून पूर्ण या आपल्या श्री दत्त महाराजांचा रथ गावातून फिरला जात असतो दरवर्षी नेहमीप्रमाणे.
त्यानंतर समस्त आयोजक व भाविकांच्या उपस्थितीत श्री दत्त महाराज मूर्तीची संपूर्ण सिन्नर शहरातून सवाद्य अशी मिरवणूक संपन्न झाली. यात भाविकांनी मनोभावे नाचत गाजत मिरवणुकीत आपला सहभाग नोंदविला. मोठ्या उत्साही वातावरणात ही मिरवणूक संपन्न झाली. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.